आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
अनैतिक संबंधातून एका अविवाहित मुलीने स्त्री जातीतील नवजात अर्भकाला दुसऱ्या मजल्यावरील बाथरूमच्या खिडकीतून डकमध्ये जिवंत फेकून दिल्यानं नवजात बालकाचा मृत्यू झालाय. आरोपी तरुणीला अंबरनाथ पोलिसांनी अटक केली आहे. अंबरनाथ पश्चिमेतील शंकर हाईट्स इमारतीत गुरुवारी ही घटना घडली. नवजात अर्भक जमिनीवर आढळल्यानं जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी नवजात बालकाचा मृतदेह ताब्यात घेतलाय. शवविच्छेदन अहवालानंतरच नवजात बालकाचा मृत्यू कसा झाला हे समजेल. गुरुवारी सकाळी लोकांनी ते पाहिलं आणि माजी नगरसेवक उमेश पाटील यांना सांगितलं. उमेशने घटनास्थळी जाऊन पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शंकर हाईट्स इमारतीच्या फेज 2 मध्ये दुसऱ्या मजल्यावर भाड्याने राहणाऱ्या तरुणीला अटक केली. या संदर्भात अधिक माहिती देताना उमेश पाटील म्हणाले, ही अत्यंत दुःखद घटना आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. बाळाला वरून फेकून दिलं होतं की भीतीपोटी ठेवलं होतं हा तपासाचा विषय आहे.
ही आज या शंकर हाईट परिसरमध्ये, शंकर हाईट फेज 2 या परिसरामध्ये एक दुःखद घटना झालेली आहे. एक अबर्ग बाळ जो जन्मला रात्री असेल, मला नक्की ठाऊक नाही, पण ही सकाळी घटना इथं सोसायटीच्या परिसरातील लोकांना कळली, तसं त्यांनी मला सूचित केलं आणि मी तुरंत पोलिसांना इन्फॉर्म केलं. आणि इथं आल्यानंतर एक लहान बाळ जो पूर्ण म्हणजे रात्रीच जन्मलेला असेल असं वाटतंय आणि त्याचं वरतून तिला फेकण्यात आली आहे की हाणून ठेवली आहे, पण ती मृत्युमुखी पावलेली आहे. ही खूप दुःखद घटना आहे आणि एकदम लाजवणारी घटना आहे की अशा प्रकारच्या घटना आज देखील महाराष्ट्रामध्ये आपल्या अंबरनाथ परिसरामध्ये होत आहेत.
रेंटर है.
स्त्री जातीचा होता की पुरुष जातीचा होता काही?
बाळ हा स्त्री जातीचा आहे आणि कशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे आता पोलीस त्याचा तपास करत आहेत आणि महिलाला त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे.
ठीक.
निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.